नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या सत्ताधारी आघाडीतील भाजप आणि शिवसेना पक्षात हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच आता उघडपणे संघर्ष सुरू झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत वादग्रस्त वक्तव्यावर मौन बाळगवलं होते, पण बुधवारी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लंका दहनाच्या विधानाला थेट आणि आक्रमक उत्तर देत युतीवर वाढत्या तणावाला जाहीरपणे मान्यता दिली आहे. भाजपाची तुलना रावणाशी करणाऱ्या शिंदे गटाला लंका तर आम्हीच जाळणार, कारण आम्ही श्रीराम भक्त आहोत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठणकावून सांगितलंय. पालघर जिल्हा परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारसभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपाचे नाव न घेता अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. शिंदे म्हणाले होते की रावणही अहंकारी होता आणि त्याची लंकाही जळून खाक झाली होती. तुम्हालाही दोन डिसेंबरला असंच करायचं आहे, असंही त्यांनी म्हटलंय. या वक्तव्यावर मौन सोडत देवेंद्र फडणवीस यांनी सडेतोड उत्तर दिलंय. ते म्हणाले, जे कोणी आमच्याबद्दल काही बोलत असतील त्यांना दुर्लक्षित करा. ते म्हणालेत की आम्ही त्यांची लंका जाळू, पण आम्ही काय लंकेत राहणारे लोक आहोत. त्याचबरोबर आम्ही भगवान श्रीरामाचे अनुयायी आहोत, रावणचे नव्हे, असंही त्यांनी म्हटलंय. आणि बरोबरच भाजप आणि शिवसेना शिंदे गट या दोन्ही पक्षाची विरोधधारा हिंदुत्वावर आधारित असूनही त्यांच्या सत्य सत्य सातत्याने संघर्ष वाढत आहे. या वादामुळे तीन प्रमुख कारणे आहेत. सर्वात मोठा तणाव स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नगरपंचायत, जिल्हा परिषद दिसून येत आहे. भाजप शिवसेनेच्या नगर भाजप शिवसेनेच्या काही नगरसेवकांना आता पदाधिकाऱ्यांचे पक्ष फोडून आपल्या पक्षात घेत आहे. यामुळे तळागाळातील संघटना कमकुवत होत असल्याची भीती शिवसेनेला वाटत आहे. भविष्यात आपल्या पक्षाचे अस्तित्व धोक्यात येऊ नये यासाठी शिवसेनेने या भारतीय विरोधात भारतीय या भरती विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली, असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.